काही नसताना तुम्ही हे केलं.
मी म्हणतो ना, वर्गणी काढून सगळ्यांनी.
नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आता अमोल खताला भेटायला. तर अमोल खताळ येऊ राहिले आपले पब्लिक, आमचे आमच्या भावाचा दाव होता, तर आम्हाला ग्रेट भेट देण्यासाठी येऊ राहिले. तर आम्ही ओके मध्ये चाललोय. तुम्हाला पब्लिक सायकली आम्ही चालू सायकली अमोल खताळ भेटायला स्पेशल. हे बघा, आमचा नाद नाही करायचा. अरे त्याच्या याच्या आयला याची धरण. हे पब्लिक तापाच डायरेक्ट गाड्याचा तापाचे विशेष. पब्लिक कसं चालू बघा, आवाज नंतर टाकतो बरं का. मग अमोल खताळ, हे बघ गाड्या बिड्या एकदम ओके मध्ये. ही आमची दीदी. अय अमोल खताळ पाहिलं. हां, इनो क्रेस्ट नव्हते आणि काय घेतं सिक्युरिटी.
होतं.
पहिले होतं.
शिवाय वर्गणी काढून निवडून आणेल त्यांना.
आज तरी थोडी परिस्थिती राज्याची बरी आहे किंवा नेते मोठे आहेत. तर त्यावेळेस म्हणजे काही नसताना तुम्ही हे केलं.
मी म्हणतो ना, वर्गणी काढून सगळ्यांनी सगळ्यांनी
जिल्हा परिषद गट मोठा होता.
पिंपरण्यापर्यंत.
तीन टर्म राहिले ते, तीन टर्म.
आम्ही लय पूर्वीची.
सगळी दुनिया बदलन पण हे नाही बदलणार कंपनी.
जसं सुरुवात झाली ना तसं एकच, हा एकच.
हे सगळा एक गट आहे.
हा, हे जे आता एवढे जे आलेत ना, एकच. बरं का साहेब, ज्यावेळी जिल्हा परिषद तिकीट मिळायचंच म्हातारीला, साहेब स्वतः आले रात्री, आम्ही झोपलो असतो, लाईनीत झोपलो.
नाही नाही जास्त.
त्याच्यावर बसा ना तुम्ही.
नाही आई.
त्याच्यावर बसा वर.
मी बसतो शेजारी.
हो, हा मग.
आजी पाठीमागे सरकून माझा बिंदास हा मुलगा आहे तुमचा.
ते काल परवा दिवशी नियोजन होतं.
आवरावं लागलं नाही तर पोरांनी उलटा कार्यक्रम वाढवला असता आपला.
नाही, ते बरं झालं.